एक छत्री देऊ ना मला. एक राहू दे की मला.
का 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 तुम्ही पैसे दिले छत्री घ्यायला?
एक ठेव ना मला.
बघा आमची रुपांश भाईची सेवा बघा. अरे बाबा बाबा, VIP माणूस <laughs> रुपांश आमचा VIP. पाऊस पडतो ना, गरम गरम मक्का खाता.
ती कशी आहे टेस्ट?
हा.
टेस्ट कशी आहे मावशीची?
भूक लागली, टेस्ट लागलच भारी.
ना आता जेवाचा बी आहे ना.
Hi guys, welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज मी चाललेलो आहे एकविरीचं दर्शन घ्यायला. तर भरपूर दिवस झाले मी शाळेतनं गेले डोक्याची मुलं. उद्यापासून मी शाळेत जाणार आहे. आज मी चाललेलो आहे एकविरीचं दर्शन घ्यायला. आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू. सो फायनली आता आम्ही निघालेलो आहे एकविरीला. तर आज मस्त चालले एकविरीला. 12 दिवस झालं शाळेत गेलो ना डोक्याची मुलं ये. याने मी पातोला ना ताक करायला सांगलं तर ताक कारीत बी ना. का बोललं माहिती का दिदीच ना, ताक करायला नाही चल. ताक निघले आज, अजून ताक तसंच राहिले आज, अजून निघत ना. ताक कवा सांगलेलं माहिती का? सोमवारी झालं महिना.
आज करू आज.
आज राहतो एकविरीला जायला यायला.
उद्या सकाळचे नक्की करायचं.
आज शाळे नको जाऊ का, इकडेच राहू का?
शाळेत येशील तर करू.
हा, तर आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर काय, तर मी आलेलो आहे फ्रूट कोणला. जाम भूक लागलेली. आता बिल झालं बघा, मसाला डोसा.
मसाला डोशाचा बिल 500 रुपये.
आवरा कसा?
मा
माग देऊ.
हा.
माग मग.
महाग नाही हो, सस्ता.
सस्ता. 500 रुपये कसा आवडायचा?
मग बघ ना तू आता काही बी आले मग समजेल तुला.
समजतं. गाईस, माझे दात आलेले आहेत, बघू शकता.
हा, दात आले.
मी दात दाखवणार आहे.
हा, आजपासून रुपान दात दाखवणार आहे आणि खालचे दात वाकडे आलेले आहेत.
हा.
ना, ड्रेसिंग भारी घेतली रे तुम्ही आज.
अरे नवीन आहे.
नवीन आहे काय?
जुनी कुठं, नवीन कपडे.
हा.
हा.
चला मग, नाश्ता करायचा का?
तर गाईज, आता मी एकविरीला पोचलेला आहे. आता मंदिराचं दर्शन घेता. पहिले खालती पाया पडता, मग मी मग वरती जाता मला पाया पडायला. आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता मित्रांनो, पॅन पोरिंग आहे बघा. चला, आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू थांबा.
एक छत्री देऊ ना मला. एक राहू दे की मला.
का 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 तुम्ही पैसे दिले छत्री घ्यायला?
एक ठेव ना मला.
अरे दोन 20,000 रुपयाला, 20,000 रुपये ही 50,000 रुपयाला एक आहे.
आवडी माग.
अरे मग.
काय तिला सोन्याच्या काड्या आहे काय?
हा.
होय.
चल बाय.
तर सो फायनली आता एकविरीला पोहोचलो. खालच्या पायथ्याशी दर्शन वगैरे घेतला आणि जी आपली फॅमिली आहे रोजची इन्स्टा युट्यूब फॅमिली, जे आपले ब्लॉग रील्स बघतात आणि खूप जणांनी भरपूर सारा प्रेम दिला. मी मनीषला बोललो की थोडेसे यांचे फुटेज बिटेज फुटेज घे म्हणून आपल्या ब्लॉगमध्ये, पण मनीष बाहेर फोटो काढत होता, त्याच्यामुळं त्यांनी काय फुटेज घेतले नाही. तर जेवढे जणांनी माझ्यासोबत फोटो काढल्यात त्यांना सर्वांना सॉरी. तर चला, आता चाललो वरती, जातो मी पाया पडायला आणि पाऊस तर भरपूर झाले. हा, कुठला ब्या?
इस्लामपूर, इस्लामपूर.
हा.
इस्लामपूर.
इस्लामपूर. झाला का दर्शन? तर चला, आता जाता दर्शनाला. कुठला रे?
मी दहिसरचा.
दहिसरचा नाही सांग आता वलक. ए खरं रुपांशला आणलाच का जाऊन तुम्ही? हा, आणला आणला. चला, चढतोय आता पायऱ्या मस्त पैकी. इकडे मनीष भाई दमला गे. आठवण आहे की ही जागेची?
कोंबरा पडलेले.
फोटो काढायचे नांदन कोंबडाच पळाला इथून. तो गायबच झाला. हे बाई, हे गावतान घुसलेला कुठेतरी. चला, आता जाता आम्ही वरती. लय दम लागला आता. इथे गर्दी बघा, गर्दी बघा, गाड्या बघा इथूनच किती आहेत. ती पब्लिक इथे सगळी पब्लिक. खरं लारा नाही का तू आवरा? हा, कळलं का फोटो? धबधबा कसा डेंजर आहे. हा, मी डुबन अक्का कवरा झाले. इकडे बघ कसा पाणी येते. हा, काय डोलं आहेत का बघायला? मला वाटलं डोलं नाही तुला. चल मग. रुपांश भाई गाजला बघा. चला गाईस, तुम्ही बघू शकता धंद्यावर बसल्यांच्या झोपा करायचं काम करतात माणसाने. आवरा बी भावना गायचा आहे ग. 11:30ला ऑनलाईन होताच रच्चे तू. तुला मी फोन केलं हा, नंतर बोल बोलला, मेसेज पण आले बोल. ए ए ए, डायरेक्ट गोल्या घाला ग, डायरेक्ट गोल्या घाल्या ना. ए भाई, तुझा मित्र आल्या. हा ए.
रुपांश, रुपांशचं डोकं फुटलं.
Reel star, reel star.
खूप मजा येईल.
काय काय काय?
इकडे.
मी काय म्हणता, तुमचा माणूस आणलेला, त्याला इथे ठेवा तुम्ही आता. ए ए, यांच्या ओटी आरबी रिकाला रे. ए धर आला धरा.
कशाला आलो तू? पाडलं मग.
बघ ना कसा लागला. ब्लॉग बघला का तुम्ही? अरे असा पारला जरा तो.
बघितलं मी त्याचं.
हा बेकार ना. ए बघा आमची रुपांश भाईची सेवा बघा. अरे बाबा बाबा, VIP माणूस <laughs> रुपांश आमचा VIP माणूस. रुपांश तिकडे बघ कसा काम, धबधबा धबधबा. गाईस चला, पाऊस पडतो आणि तर चला गाईस, पाऊस पडतो आणि तो पावसामध्ये आम्ही भिजतोय मस्तपैकी, कारण की भरपूर सारा पाऊस पडतोय. आणि इथे बघा तुम्ही पाऊस. अभी तो बरा आयलो आयलो आयलो. जय जय. ना आता मस्त आम्ही पाण्यात भिजलोय. आणि बघा गाईस, आता मस्त काम झालेलं आहे. याला सगळं इज्जतीन छत्र्या जे ते छत्री नाही घेतली. मला कुठलं तुम्ही? हा सावलकर रसायनी अश्विनी जोशी. अरे ती रसायनी दिली ना. ए ये ला ला. चला गाई चला, तर आम्ही आतमध्ये जाता दर्शनाला, कारण की आता संदीप देशमुख आलेला आहे आपला. तो बघ बाहेर हो, म्हणजे हो हो बाहेर हो बाहेर. चला फायनली पोचलो आणि आता जातो मस्त मंदिरात, आईचं दर्शन घेतो. भरपूर दिवसानंतर आले, त्या दिवशी आलेलो पण खालच्या पायथ्याशी दर्शन घेतला आणि घरी गेलो आम्ही. आणि चला जाऊ आपण आता मंदिरामध्ये आणि घेऊ आपल्या एकवीर आईचा दर्शन. बाबू काय रुपांश? हा काय नाही ना, फोटो बिटू काढते का नाही? हा याला याच पटना तुझा काय ना. चला जातो आता. तर चला तुम्हाला आता देवीचं दर्शन घेतो आपल्या एकवीर आईचा. व्हिडिओ काढून देतील नाही देणार, लमच्यात दाखवत आम्ही. हे बघा. सो फायनली आपला दर्शन झालेला आहे एकवीर आईचा आणि आता आम्ही चाललो घरी. पहिले जाऊ आता खाली, त्याच्यानंतर जाऊ घरी. बघा पब्लिक बघा, भरपूर पब्लिक आहे. आणि म्हणया दर्शन झालं का आपल्या सोबत आल्यावर कसं काम असतंय?
एक नंबर दर्शन भेटतं.
हे दर्शन झालं ना रुपांश? विषय संपला होय. दर्शन झाला म्हणजे विषय संपला. चला आता आपण जाऊ खाली. हे फोटो बिटो काढू यार. तर चला आता चाललो आम्ही खाली उतरतो. बस ना, आवरीच आवरीच केसा उकलाची आहेत तर लगीन करून टाक.
रास मला भेटणार आहे तुला.
नक्की का?
भेटणार आहे हो मग, आमचा आशीर्वाद आहे तुझ्या मागे, खूप टेन्शन घेऊ नको तू.
हा भाईचा आशीर्वाद असल्या विषयच संपला. काय बोलतो मा? चुटकी नाव ठेवता जा, चुटकी. हा असला हो चुटकी.
का रे भाई, इथं माझाही फोटो दिला तर किती बरा होईल रे. हा कवा लावशील माझा फोटो? मी काय सांगता, तर गाई जी आपली जी इन्स्टा युट्यूब फॅमिली आहे ना, कधीपासून फोटो काढू काढून एवढा म्हणजे सपोर्ट करतात, एवढा प्रेम देतात आणि खूप बरा वाटतं. आणि मी पण त्यांना टायमिंग देतो. आणि चला, पाऊस पण येतो, पावसामध्ये भिजतोय पण मी तसाच. आणि आता चाललो खाली डायरेक्ट, आता जाऊन डायरेक्ट गाडीमध्ये बसतो, नंतर बघूया कुठे जायचं. म्हणजे मका खायचं का? मा भाई मका झालाच पाहिजे.
ये मग आता काय.
चला तर गाईज, आता मका खातो आम्ही. मावशी मका दे ना.
व्हिडिओ करून दाखव ना घरी.
काय व्हिडिओ करतो ना, मका दाखवतोय काय?
व्हिडिओ करा.
हे बघ मका 101. मावशी जरा मस्त हे करा ग जरा. हा आता कसं माहितीये का, कच्चा नाही पाहिजे कच्चा. का रे टेन्शन मध्ये ब्रेकअप झाले का तुझा? ब्रेकअप झाले का? टेन्शन मध्ये आहेस? <laughs> हरमोट्या हरमोट्या. हा हा खरं टेन्शन मध्ये आहे का? नाही ना. तर चला गाईज, आता खाऊया आपण पावसाचा पहिला मक्का. या सीझनचा पहिला मक्का खातो आणि मक्याचा घेतो आता आम्ही आनंद. मामा छत्री घेऊन पायऱ्या साफ करतो यो, म्हणजे मामा साफ करीलच ना, कारण की गाणंच मामाच्या मक्यांची आहे. हा बरोबर का नाही मामा? गाण तुझीच आहे, मग तूच साफ करशील. हा चला मावशी, एकदम मस्त हा, गरम गरम झाला पाहिजे, कच्चा नाही झाला पाहिजे. हा पाऊस पडतो ना, गरम गरम मका खाता.
ती कशी आहे टेस्ट?
हा
टेस्ट कशी आहे मावशीची?
भूक लागली, टेस्ट लागलच भारी.
आता जेवाचा बी आहे ना.
जेवू ना. मगाशी तो ओके डोसा जागच संपला. <laughs> कर ना आता मस्ती, आता बरोबर गावले. छत्री उघड, छत्री उघड.
चल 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 बाबा, चाललं चाललं.
हा परत वरती आला.
अरे चल.
हे आता डोका नको भिजू, टाक भरल्या डोक्याला.
कवा भरतो पण
माहित नाही काय? अरे भाई लय डेंजर.
आई शपथ, कुठं
घरानच मस्ती मस्ती नाही. ABCD बोललो होता ना, असंच मागे झाला हसता हसता.
नक्की आलती का ABCD?
मा भाई फुल येतो ना ABCD. तो चालला खाली गेले ना, खालच्या परत आले.
कोण कोण आलं?
चला इथून तुम्हाला पब्लिक दाखवता, म्हणजे पब्लिक ना दाखवत, गाड्या दाखवता. बघा किती गाड्या आहेत आणि मस्त वाटतं एकदम. तिकडे धोका बघा. जायचं का म्हण्या? हा धुका. ए ए टिपऱ्या, खाली जाऊन वरती यायची काही गरज होती का तुला? हा हो का? हो आवरी माजल्यान का तुला? एकदा टाक भरलं ते समजून ना, नुसतं येतं जातं येतं जातं. चल.
त्याला बोलू घे.
तुला फोटो काढायची नाही त्याची.